चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड या ठिकाणी घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, खास करून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 1 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. कारण 1 जुलैनंतर देशांतर्गत बाजाराचा जर विचार केला तर बांगलादेश भारताकडून मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. आणि ही सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, याच्यामुळे 1 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण 1 जुलैनंतर बांगलादेश हा भारताकडून किती प्रमाणात करणार कांद्याची खरेदी आणि याचा परिणाम 1 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होईल आणि जो परिणाम होईल त्याच्यामुळे 1 जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये नक्की कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहीत नाही की असं का होतंय की आपण लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. तर या ठिकाणी कास्तकार बांधवांना मी हात जोडून विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, तुमच्यासारखाच मी सुद्धा आहे, फार मेहनतीनं आपल्यासाठी व्हिडिओ बनवतो, म्हणून चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जुलैच्या 1 तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. कारण जुलैच्या 1 तारखेपासून बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. पण जुलैच्या 1 तारखेपासून बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी का सुरू करणार, याचा परिणाम जुलैच्या 1 तारखेनंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं दिसणार आणि ही जी तेजी असणार आहे तर या तेजीमुळे जुलैच्या 1 तारखेनंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि जी तेजी येईल या तेजीमध्ये मग 1 जुलैनंतर आपण कांदा विकायचा की थांबायचं, कशात होणार या ठिकाणी फायदा. चला तर या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर सध्या आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो मागच्या 4 ते 5 दिवसात 100 ते 200 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी सुधारला आणि कांद्याची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला 1600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी दिसायला लागली. पण इथून पुढचा विचार केला तर आता कांद्याच्या बाजारभावात तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण व्हायला लागली, कारण बांगलादेश आता लवकरच भारतातून कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. कारण यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये 30% कांद्याचं जे पेरणी क्षेत्र होतं ते वाढलं होतं, तरी देखील तिथला जो कांदा आहे तो अजिबात शिल्लक नाही आणि सर्व कांदा हा संपला. अशा परिस्थितीमध्ये तिथली असणारी महागाई रोखण्यासाठी तिथल्या सरकारला मोठ्या प्रमाणात कांद्याची या ठिकाणी खरेदी करावी लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मग बांगलादेश जागतिक बाजारातून कुणाकुणाकडून कांदा घेऊ शकतो हे पहिले तपासून घेऊयात. त्याच्यानंतर बांगलादेशला भारताशिवाय पर्याय कसा नाही हे समजावून सांगतो आणि 1 जुलैनंतर बांगलादेश किती प्रमाणात कांदा खरेदी सुरू करणार व याचा कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार हे सगळं तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर एप्रिलपासून चीनचा कांदा हा त्या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होता, पण चीनचा कांदा आता या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध नाही, सोडून द्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पाकिस्तान. पाकिस्तान मला आपण पाणीच कमी दिले, त्यामुळे तिथं काही कांद्याचं उत्पादन जास्त नाही आणि जो काही बलुचिस्तानचा थोडाफार कांदा होता तो आता या ठिकाणी निर्यात होणं बंद झाले, कारण जो होता उरला सरला तो संपलाय. आता मग बांगलादेशला खरेदी जरी करायचं म्हटलं तर भारताशिवाय पर्याय नाही. शिवाय भारताचा कांदा जगातील सर्वात चविष्ट कांदा, सर्वात जबरदस्त क्वालिटीचा कांदा आणि सर्वात जबरदस्त टिकाऊ कांदा असल्यामुळे भारताच्या कांद्याला पसंती दिली जाते. आणि भारताला फक्त बांगलादेशमधूनच मागणी येणार आहे असं नाही, तर मलेशिया, थायलंड, इंडोनेशिया, पश्चिम आशिया खंडातले देश या सर्वांकडून या ठिकाणी मागणी वाढणार आहे. म्हणून बांगलादेशला वाटते की भविष्यात बाजारभाव वाढू शकतात. त्यांच्याकडे सध्या महागाई वाढली, त्या महागाईला रोखायचा असेल तर भारताकडून आत्ताच्या कंडिशनला कांदा जर घेतला तर तो स्वस्त पडेल, कारण हाच कांदा ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात घेतला तर फार महाग पडू शकतो. आणि हाच विचार केल्यामुळं 1 जुलैपासून बांगलादेश आता मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची खरेदी. आता बांगलादेश हा कांद्याची खरेदी किती करणार, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की दरवर्षी 9 ते 10 लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा खरेदी केली जाते. तर यंदा जुलै महिन्यातच आपल्याला याच्यात 33% म्हणजे 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी होताना दिसू शकते. जर एवढा कांदा खरेदी झाला तर तुम्हाला सांगतो मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे जुलैच्या एंडिंगपर्यंत कांदा हा आरामशीर 3 ते 3.5 हजार पोहोचणार, कारण चांगल्या गुणवत्तेचा कांदा भारतात सुद्धा फार कमी प्रमाणात उपलब्ध आहे.
आता याच्यामुळे तुम्हाला सांगतो की जुलै महिन्यात कांद्याचा जो भाव आहे तो कमीत कमी 1000 रुपयांना वाढून जुलै एंडिंगपर्यंत आपल्याला 3000 क्रॉस करताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विकायचा का थांबायचं? तुम्हाला सांगतो अजिबात जुलै महिन्यात कांदा विकायचा नाही, कारण ऑगस्टच्या 15 तारखेनंतर कांदा भाव आरामशीर अलगदरित्या 5000 पार जाण्याची दाट शक्यता आहे, कारण जगात कुठंच कांदा हा उपलब्ध नाही. तर यामुळे विक्रीची करू नका घाई. थोडंसं आपण या ठिकाणी संत गतीने विचार केला तर मला वाटतं सर्वांचा होईल फायदा. भविष्यात कांदा भाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने शेतीमित्र या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.